काय नवीन एक पुस्तकाचं काहीतरी म्हणाला का म्हणायला देखील शरद कुलकर्णींचा बोध घ्यायला पाहिजे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि बाळासाहेबांचे विचार आणि विचारांवर निष्ठा ठेवली नसती की असली पुस्तक काढायची वेळ आली नसती खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री गृहमंत्री ज्यांनी तीनशे सत्तर कला हटवलं काश्मीर बाळासाहेबांचं स्वप्न लोकांवर टीका करून तुमचं पाप झाकता येणार नाही त्यामुळे आपण त्याच्या नंतर उदयजी बोलू पण आज मी एवढंच सांगतो की आपण सगळे आपल्या एका ठाणेकराच्या धाडसावर आणि त्यांची जी काही दुर्दम्य इच्छाशक्ती आहे त्याला सल्यूट करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात मी तुमचंही मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो सगळ्यांचं अभिनंदन करतो अजून चौथा आणणार आहे कोणीतरी माझा आवाज दाबण्याचा एकशा एकनाथ शिंदेचा आवाज आहे जनतेचा आवाज आहे तो बंद कोणीच करू शकणार नाही त्यामुळे खूप खूप आपल्याला शुभेच्छा मी आपल्या सोबत आहे कधी काही असलं तर आपण एका कुटुंबातले आहोत धन्यवाद तुम्हाला खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र